काल रहिमतपूरमध्ये झालेल्या राष्ट्रवादीच्या प्रचार सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांना लक्ष्य केले. गेले 35 वर्ष सत्तेत असताना कधी सत्तेचा माज केला नाही किंवा सत्तेचा दुरुपयोग केला नाही. आम्ही लोकांचे सेवक आहोत. आम्ही काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन केले. येथे कोण लोकप्रतिनिधी पहिल्यांदाच आमदार झाले आहेत, त्यांचे अर्ध्या हळकुंडाने पिवळे झाले असे झाले आहे. तुम्ही आत्ताच आला आहात. आम्ही 8 वेळा लाखालाखाने निवडून आलो आणि तुम्ही आम्हाला शिकवता. आम्हाला काय आरेला कार्य करता येत नाही का? मात्र आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराने जात आहे, असा चिमटा अजितदादांनी काढला. पाहुयात अजितदादा काय म्हणाले.
बटन दाबावं. आता कोणतरी म्हणाल, कोण लोकप्रतिनिधी पहिल्यांदाच झाले आणि ते म्हणतात ना हळकून अर्ध हळकून तशा पद्धतीचं झालं. अरे तू तर आत्ता झाला बाबा, आम्ही 8-8 वेळेला लाखाच्या मताने निवडून येणारी माणसं आहोत आणि तुम्ही आमच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेच्या बद्दल याबद्दलची भावना व्यक्त करता. आम्हाला काय आरेला कार्य करता येत नाही, पण आम्ही चव्हाण साहेबांच्या विचारांनी चाललो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो. काहीतरी त्यांचे संस्कार आमच्यावर झालेले आहेत, काहीतरी त्यांनी आम्हाला घडवलेलं आहे, आम्हाला शिकवलेलं आहे. पुढे त्याच रस्त्याने माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या बांधवांना घेऊन जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
दरम्यान अजितदादांच्या या टीकेला रहिमतपूरमध्ये झालेल्या भाजपच्या सभेत मंत्री जयकुमार गोरेंनी प्रत्युत्तर दिले. सर्वसामान्यांचा मुलगा मोठा झालेला तुम्हाला बघवत नाही का? एका शेतकऱ्याचा मुलगा 15 वर्ष संघर्ष करून आमदार झाला. त्यांनी 700 कोटींचा निधी आणून मतदारसंघाचा विकास केला असल्याचे सांगत जयकुमार गोरे यांनी अजित पवार यांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलं आहे. पाहुयात जयकुमार गोरे काय म्हणाले.
त्यांनी सांगितलं, कोण आणखीन कोणतरी म्हणलं, माझी त्यांनाही विनंती आहे, आमदार झाला ना कोण, पहिल्या टर्मला आमदार झाला, तुम्ही पण कधी जर पहिल्या टर्मचा आमदार होता, तुम्ही काय अर्ध्या हातून पिवळे झालता का तेव्हा? अरे आमदार झाला की सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आमदार झाला, लढला झगडला, 15-10 वर्ष संघर्ष केला आणि संघर्ष करून लोकांची सेवा करून आमदार झाला. एक वर्षात लोकांची सेवा केली. रहिमतपूर या सगळ्या परिसरामध्ये 700 कोटी रुपयाचा निधी आणला आहे. त्यांना सन्मान स्वीकारला, आले निवडून. नाही, सामान्य कोण आमदार झालेलं, मंत्री झालं नाही बघवणार, कधीच नाही चालणार. आम्ही प्रस्तावित नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.